बऱ्याचदा आपल्याला मोठी माणसे रात्री अपरात्री समुद्राच्या खाडीसदृश भागात जाण्यास अटकाव करतात. यामागे अनेक कारणे असतात. अंधारात पाण्याच्या खोलीचा अंदाज न येणे हे त्यातील एक प्रमुख कारण असतं. पण माझ्या घरच्यांनी मला तिथे रात्री अपरात्री न जाण्यामागचं एक विचित्र कारण सांगितलं होतं, जे आजही मी विसरलेलो नाही. आम्ही राहत होतो त्या आमच्या घरापासून काहीच किलोमीटर अंतरावर एक खाडी लागत होती. तिथे एक अशी जागा होती जिथे परिसरातील लोक अस्थि विसर्जन करायची. पण बऱ्याचदा समुद्राच्या भरतीच्या वेळी त्या खाडीत विसर्जित केलेली अस्थी किंवा फुलं आणि इतर गोष्टी या त्या पाण्याबरोबर खाडीच्या किनारी यायच्या. खरं तर अशा गोष्टी किनारी आलेल्या आम्ही लहानपणापासून बरेच वेळा पाहत आलो होतो, पण त्याचं गांभीर्य मला त्या रात्री कळलं. घरच्यांनी हजारदा बजावून सुद्धा मी त्या रात्री माझ्या मित्रांसोबत नेहमीप्रमाणे खाडीच्या किनारी फिरायला गेलो होतो. तेव्हा मला तिथे एक चमकणारी वस्तू दिसली. कदाचित तो एका गळ्यातील हाराचा भाग असावा, पण त्यात अडकवलेला तो खडा माझं मन त्याकडे खेचून घेत होता. मला ती वस्तू उचलण्यापासून राहावलंच गेलं नाही. मी ती वस्तू माझ्या घरात घेऊन आलो, पण माझ्या घरचे मला ओरडतील हे मला आधीच माहीत असल्याने मी ती वस्तू आमच्या घरातील चपलाच्या बॉक्सच्या पाठी ठेवून लपवली. या गोष्टीला आता साधारण 3 दिवस झाले होते. एके रात्री मला अचानक जाग आली. मी पाहिलं तर हॉलमध्ये नुकतीच माझी बहीण जात होती. मला प्रचंड तहान लागली होती, पण मला तिथून उठून पाणी आणायला जीवावर आलं होतं. म्हणून मग मी बसल्या बसल्याच माझ्या बहिणीला हाक मारली आणि तिला ग्लासभर पाणी आणायला सांगितले. पण ती किचनमध्ये जायचं सोडून हॉलमधून घराच्या दाराकडे गेली आणि विचित्रपणे घराच्या आतील दाराला तिचं डोकं टेकवून राहिली. मला हे जरा विचित्र वाटलं, म्हणून मी तिला जरा जोरातच हाक मारली, अगं पाणी आणून देतेस ना मला? तोच माझ्या बाजूच्या खाटेवरून अगदी 2-3 फुटांवरून मला माझ्या बहिणीचा आवाज आला, तुझं तूच घेऊन ये जा पाणी. माझी बहीण जर इथे माझ्या पाठी होती तर तिथे बाहेर दारावर कोण होतं? या विचाराने मी इतका घाबरलो की अक्षरशः किंचाळलोच. माझ्या आवाजाने घरातील सगळेजण जागे झाले. खोलीतील लाईटी लावण्यात आल्या. मी घरच्यांना आपल्या घरात एक बाई आल्याचं सांगू लागलो. माझ्या बोलण्यावर कोणाला विश्वासच बसेना, पण तरीही खात्री पटावी म्हणून सगळ्यांनी घरात शोध घेतला तर घरात तर कोणीच शिरलं नव्हतं. घराचं दार तर आतून बंद होतं. तेव्हा माझे आजोबा सगळ्यांना सांगू लागले, आपल्या घरात गेली 3 रात्र एक बाई फिरत आहे.
कधी ती आपल्या खोलीत येऊन एकेकाच्या उशाशी येऊन बसते, तर कधी बाहेरच्या हॉलमध्ये एकटीच फिरत असते आणि नंतर निराशेने घराच्या दरवाजाला आतून तिचं डोकं लावून राहते. आजोबांचं हे बोलणं ऐकून आम्ही सगळेच घाबरलो. पण तेवढ्यातच माझ्या वडिलांनी मला विचारलं, काय रे, तू या काही दिवसांत खाडीजवळ गेला होतास का? तशी मी हलकीच होकारार्थी मान डोलावली. हे पाहून माझ्या वडिलांचा राग अनावर झाला. त्यांनी रागातच मला विचारले, तू तिथून काही उचलून घेऊन तर आला नाहीस ना? शेवटी नाईलाजास्तव मी घरच्यांना सगळं काही सांगून टाकलं. घरच्यांनी रागाने मला चांगले फटकेच दिले. त्यांनी ती वस्तू लगेचच जिथून आणली तिथे परत नेऊन ठेवली. आजोबा सांगत होते, आम्ही त्या घरात शुद्धीची पूजा ठेवेपर्यंत ती बाई आमच्या घरात रात्रीची अशीच भटकत राहायची. सारा साधारण 17-18 वर्षांची मुलगी. ती तिच्या घरी एकटीच राहत होती. तिचं घर शहरापासून दूरवर होतं. एके रात्री तिला तिच्या घरात पाण्याच्या टपटप आवाजाने जाग आली. रात्रीच्या वेळी स्मशान शांततेत तो आवाज कितीतरी मोठा वाटत होता. तिने बाथरूममध्ये जाऊन पाहिले तेव्हा बाथरूममधील टबचा नळ किंचितसा उघडला होता आणि त्यातूनच बाथटबमध्ये पाणी पडत होतं. साराने नळ घट्ट बंद केला आणि ती झोपायला निघून गेली. काही वेळाने तिला पुन्हा एकदा पाण्याचा तसाच टपटप आवाज येऊ लागला. तिने पुन्हा एकदा बाथरूमच्या दारातून आत वाकून पाहिले तर नळाची चावी पुन्हा तशीच किंचितशी उघडलेली होती. इतकंच नाही तर तिथे बाथरूममधून बाहेर पाण्यात पाऊल ठेवून चालत जाण्याचे ठसे उमटले होते. सारा घाबरली. तिला तिच्या त्या घरात कोणीतरी शिरलं असल्याची भीती वाटली. त्या घरात तिच्या व्यतिरिक्त अजून कोणीतरी आहे आणि तिला घाबरवायला ती व्यक्ती मुद्दामून हे करत आहे असं तिला वाटलं. तिने घाबरून तिच्या मैत्रिणीला फोन केला. तिची मैत्रीण तिच्या भावासोबत लगेचच साराच्या घरी आली. साराने घडला सगळा प्रकार त्यांना सांगितला. तसं त्यांनी त्या घराचा कोपरान कोपरा शोधला, पण घरात तर त्यांना कोणीच सापडलं नाही. जर तो पाण्याचा नळ सारा उघडत नव्हती ना तिच्या घरातील कोणी हे करत होतं, तर मग तो नळ आपोआप चालू कसा होत होता? आणि पाण्याचे बाथरूममधून बाहेर चालत गेल्याचे ठसे ते कसे बनले होते? हे सगळंच गूढ होतं. म्हणून मग त्यांनी काही वेळ तिथेच बाथरूममध्येच थांबायचं ठरवलं. साराने आधी तर नळ घट्ट बंद करून ठेवला आणि ते मग नळासमोरच बसून वाट बघू लागले. साधारण 15 मिनिटांनी त्या नळाची चावी त्यांच्या समोरच आपोआप उघडली गेली.
आणि त्या नळातून पुन्हा तसंच पाणी टपकू लागलं. कदाचित पाण्याच्या प्रेशरमुळे किंवा काही नळाच्या प्रॉब्लेममुळे हे घडत असावं या विचाराने तो विषय त्यांनी तिथेच थांबवला. दुसऱ्या दिवशी सकाळीच ते आपल्या घरी निघून गेले. सारा तिच्या घरी आता पुन्हा एकटीच पडली होती. तिला कॉलेजला जायचं होतं, त्यामुळे ती आवरायला म्हणून नेहमीप्रमाणे बाथटबमध्ये बसून अंघोळ करत होती. तिथला नळ साराच्या समोरच टपटप आवाज करत गळत होता, पण साराने आता त्याकडे तितकं लक्ष दिले नाही. रात्री अनपेक्षित घडणारी छोटीशी घटना देखील अंगावर शहारे आणून जाते, पण तीच घटना दिवसाच्या उजेडात तितकी भयानक भासत नाही. सारा तिचे डोळे बंद करून अंघोळ करत होती, तेव्हा अचानक साराला तिच्या खांद्यावरून एका व्यक्तीने हात फिरवल्याची जाणीव झाली. तशी साराच्या तोंडून जोराची किंकाळीच निघाली. तिने डोळे उघडून इथे तिथे पाहिले. बाथरूममध्ये सारा एकटीच होती, पण तिच्या बाथरूमचं दार सताड उघडं होतं. या घटनेने साराचा श्वास वाढला होता. तिच्या हृदयाचे ठोके देखील वाढले होते. ती भीतीने जवळपास धापास टाकत होती, पण तिला होणारे हे भास, हे अनुभव दिवसेंदिवस अधिकच तीव्र आणि भयानक बनत गेले. विशेष म्हणजे तिला हे सर्व भास तिच्या घरातील फक्त बाथरूममध्येच होत होते. त्या दिवशीही सारा नेहमीप्रमाणे बाथटबमध्ये आंघोळ करत होती. तिने तिचे डोळे मिटले होते. डोळे बंद असलेल्या अवस्थेतच तिला तिच्या समोर बाथटबमध्ये बसलेली बाई दिसली. डोक्याच्या केसापासून सर्व शरीर रक्ताने माखलेले. इतकंच नाही तर बाथटबमधले पाणी देखील रक्ताने भरलेले. साराने घाबरून तिचे डोळे उघडले तर समोर तसं काहीच नव्हतं. कदाचित तिथे बसल्या बसल्या तिला डोळा लागला असावा आणि तिला ते भयानक स्वप्न पडलं असावं. पण जेव्हा ती बाथटबमधून बाहेर पडली तेव्हा सगळ्या बाथरूममध्ये पसरलेले रक्ताच्या पावलांचे ठसे पाहून ती सुन्नच पडली. ती अक्षरशः थरथरत होती. तिने पटापट आवरलं, पण ती त्या दिवशी कॉलेजमध्ये न जाता तिच्या एका जुन्या शेजाऱ्यांकडे गेली. डिसोजा काका हे भूतप्रेत अशा अमानवी गोष्टींचे जाणकार होते. ते साराच्या विनंतीवरून तिच्या घरी आले. पण जेव्हा त्यांनी तिच्या घरात प्रवेश केला तेव्हा त्यांना त्या घरात काहीतरी विचित्र गोष्टींची तीव्र जाणीव झाली. त्या घरात एक नकारात्मक शक्ती वास करत होती आणि तिचं वास्तव्य त्या घराच्या बाथरूममध्ये असल्याचं त्यांनी साराला सांगितलं. तिथली घरंही एकमेकांपासून लांब असल्याने तिचं तिच्या घरच्यांशी तितकं बोलणं होत नव्हतं. पण ती त्या दिवशी डिसोजा काकांसोबत तिच्या शेजारी गेली आणि तिच्या घरात होणाऱ्या तिच्या भासाबद्दल ती त्यांना सांगू लागली. तेव्हा साराचे शेजारी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. जणू तिच्या घरात घडून गेलेल्या इतक्या मोठ्या घटनेची तिला कशी काय माहिती नाही याचंच त्यांना आश्चर्य वाटलं असावं. तिचे शेजारी यावर जास्त काळ मौन धरू शकले नाहीत आणि त्यांनी त्या घराचं साराला माहीत नसलेलं एक सत्य तिला सांगितलं.
सारा राहत असलेल्या घराच्या बाथरूममध्ये काही वर्षांपूर्वी एका महिलेची तिच्याच प्रियकराने गळा चिरून हत्या केली होती. त्या महिलेचं प्रेत विवस्त्रावस्थेत रक्ताने भरलेल्या टपातील पाण्यात 7 दिवस तसंच पडून होतं. तिच्या नातेवाईकांनी जेव्हा तिचा शोध घ्यायचा ठरवला तेव्हा या गोष्टी सर्वांसमोर आल्या. कदाचित त्या महिलेच्या आत्म्याला अजूनही मुक्ती मिळालेली नसावी आणि म्हणूनच ती तिच्या अस्तित्वाची साराला जाणीव करून देत असावी.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.